JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
पहलगाममध्ये बावीस एप्रिल रोजी पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सव्वीस जणांना आपला जीव गमवावा लागला आहे, ज्याचा देशभरातून संताप व्यक्त करण्यात आला. भारतीय लष्कराने पर्यटकांवर झालेल्या या हल्ल्याचा बदला घेण्यासाठी ऑपरेशन सिंदूरद्वारे दहशतवाद्यांचे नऊ तळ उद्ध्वस्त केले. त्यानंतर भारत आणि पाकिस्तान संघर्षाला जोरदार सुरुवात झाली आहे, ज्यावर विविध प्रतिक्रिया उमटताना दिसून येत आहेत. सोशल मीडियावर तर भारत पाक हल्ल्यासंदर्भात अनेक माहिती दर मिनिटाला येताना दिसून येते. इतकेच नव्हे तर अनेक मीम्स आणि पोस्ट देखील प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहेत. पण या दरम्यान देशविरुद्ध चिथावणीखोर पोस्ट शेअर करण्याच्या दोन घटना महाराष्ट्रात घडल्या आहेत. त्यामधील एक घटना पुण्याची तर दुसरी घटना रायगड येथील आहे. पुण्यात राहणाऱ्या खतिजा शहाबुद्दीन शेख या एकोणीस वर्षीय तरुणीने इंस्टाग्राम अकाउंटवर पाकिस्तान जिंदाबाद असे स्टेटस ठेवत भारताविषयी आक्षेपार्ह पोस्ट केली आहे. या प्रकरणी कोंढवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी संबंधित तरुणीवर भारतीय न्यायसंहिता कलम एकशे बावन्न, एकशे शहाण्णव, एकशे सत्त्याण्णव, दोनशे नव्याण्णव, तीनशे बावन्न, तीनशे त्रेपन्न अन्वये कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. दरम्यान खतिजा ही सिंहगड इन्स्टिट्यूटमध्ये शिक्षण घेत होती. मात्र या प्रकारानंतर तिला महाविद्यालयाने काढून टाकले आहे. तर रायगडमधील पेण येथील एका तरुणाला देखील देशविरुद्ध चिथावणी करण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.